स्वतःवर प्रेम करणे म्हणजे स्वतःची खरी ओळख मान्य करणे आणि तिचा आदर करणे. हे प्रेम केवळ बाह्य दिखाव्यापुरते नसते, तर अंतर्मनातील स्वतःच्या भावनांना, गरजांना आणि मर्यादांनाही समजून घेण्याचे व त्यांचा स्वीकार करण्याचे नाव आहे. ही एक अशी प्रक्रिया आहे जिथे आपण स्वतःकडे दयाळूपणे पाहतो, चुका माफ करतो आणि स्वतःला सतत सुधारण्यासाठी प्रोत्साहित करतो. दोष दाखवण्यासाठी नव्हे, तर वाढीसाठी. स्वतःवर प्रेम केल्याने आत्मविश्वास निर्माण होतो, नकारात्मकता कमी होते आणि जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन सकारात्मक होतो. जेव्हा आपण स्वतःवर प्रेम करतो तेव्हा इतरांशी असणारे आपले नातेही अधिक सुदृढ होते, कारण आपण प्रेमाच्या आधारावर जगाशी संवाद साधतो. ही भावना म्हणजे आत्मिक शांतता, स्वीकार आणि स्वतःच्या अस्तित्वाचे सन्मानपूर्वक सेलिब्रेशन. नमस्कार मित्र हो, आपल्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईकही नक्कीच करा आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्कीच शेअर करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्र हो, आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबद्दल बोलणार आहे. तुम्ही खूप खास आहात, तुम्ही खूप सुंदर आहात, तुम्ही सर्वात अद्वितीय आहात, तुम्ही युनिक आहात. तुमच्यासारखे कोणीही झालेले नव्हते आणि तुमच्यासारखे कोणीही नाही आहे आणि कोणीही तुमच्यासारखे कधीही होणार नाही. तुम्ही पूर्णपणे अद्वितीय आहात. तुम्ही खूप गोड आहात. तुम्ही खूप सुंदर आहात. तुमचा आत्मा खूप सुंदर आहे. तुम्ही देवाचे सर्वात प्रिय मूल आहात. हे सर्व तुम्ही आहात, पण तुम्ही यावर किती विश्वास ठेवता हे खूप महत्त्वाचे आहे. तुम्ही आहात तर हे सर्व काही. तुमच्यात अनेक गुण आहेत. तुम्ही खूप प्रिय आहात, खूप खास आहात, देवाचे प्रिय आहात. पण जोपर्यंत तुम्ही यावर विश्वास ठेवत नाही, जोपर्यंत तुम्हाला हे जाणवत नाही, तोपर्यंत तुमचे जीवन आनंदाने भरलेले राहणार नाही. खरोखर तुम्ही खूप सुंदर आहात. खरोखर तुम्ही खूप प्रेमळ आहात. तुम्ही अद्वितीय आहात. तुमच्यात अनेक गुण आहेत. त्या सर्व गुणांमध्ये तुमच्यात काही कमकुवतपणा देखील आहे. तरीही तुम्ही फक्त गुणांनी परिपूर्ण आहात आणि त्या कमकुवतपणाला दूर करण्याची शक्तीही तुमच्यात आहे. देवाने तुम्हाला ती शक्ती दिली आहे. मित्र हो, स्वतःला ओळखा, स्वतःमध्ये शोधून तर पहा तुम्ही किती खास आहात. तुम्ही खूप खास आहात, कारण देवाने तुम्हाला अनोखे बनवलेले आहे.
जेव्हा देवाने स्वतः तुम्हाला निर्माण केले आहे, तर देवाची कोणतीही निर्मिती वाईट कशी होऊ शकते? असे होऊच शकत नाही. ही सृष्टी जी आहे, इथे जे लोक राहतात, ह्या सृष्टीवर राहणाऱ्या लोकांच्या दृष्टीमध्ये चूक आहे, जे तुमच्यासारख्या गोड आत्म्यात काही दोष पाहतात आणि लहानपणापासूनच त्या गोष्टी तुमच्यावर लादू लागतात. ही कमतरता आहे, ती कमतरता आहे, उंची कमी आहे, चेहराच असा आहे, अक्कलच नाही आहे, माहीत नाही काय काय ते तुमच्यावर कचरा टाकत राहतात आणि तुम्ही त्यांच्या फेकलेल्या गोष्टीला सत्य म्हणून स्वीकारता आणि ते सत्य म्हणून स्वीकारून तुम्हाला स्वतःमध्ये खूप कमतरता दिसू लागतात आणि त्या कमतरता पाहून तुम्हाला कमकुवत वाटू लागते. पण आपण हे विसरतो की ज्या लोकांना देवाने या सृष्टीने अद्वितीयपणे निर्माण केले आणि येथे पाठवले, ते प्रत्यक्षात अज्ञानाचे जीवन जगत आहेत. ते इतक्या अंधारात जगत आहेत की त्यांना हे देखील माहीत नाही की ते देखील तुमच्यासारखेच देवाचे प्रिय पुत्र आहेत. त्यांच्यातही अनेक गुण आहेत. तेही अद्वितीय आहेत. तेही विशेष आहेत. त्यांच्यातही सर्व काही चांगले आहे. पण ज्या प्रकारे तुम्ही भ्रमात जगत असता, त्याच प्रकारे ते देखील भ्रमात जगत असतात. आणि कारण की ते स्वतः दुःखात असतात, ते स्वतः अज्ञानात जगत असतात, म्हणून अज्ञानामुळे ते तुमच्यावरही त्याच अज्ञानाचा सडा पसरवत राहतात. त्याच कारणामुळे ते तुमच्यावर त्याच गोष्टी फेकत राहतात. म्हणून कोणी ना कोणीतरी नक्कीच सुरुवात तर करेलच. कोणी ना कोणीतरी नक्कीच जागरूकता निर्माण करेल, बरोबर? तर मग ती सुरुवात तुमच्यापासून का करू नये? जर कोणी त्याच्या अज्ञानात जगत असेल आणि तो तुम्हाला असे वाटू देत असेल की तुम्ही अपूर्ण आहात, तुमच्यात अनेक कमतरता आहेत, तर तुम्ही त्यांच्याबद्दल दयाळूपणाची भावना बाळगा आणि तुम्ही समजून घेतले पाहिजे की तो इतक्या अज्ञानात जगत आहे, इतक्या वेदनांमध्ये जगत आहे की त्याला हे देखील कळत नाही आहे की तो अद्वितीय आहे. त्याने कधीही त्याचे वेगळेपण अनुभवलेच नाही. त्याने कधीही त्याच्या गुणांची कदर केली नाही. तो देवाचा सर्वात प्रिय व्यक्ती आहे. त्याला हे कधीच कळले नाही, हे कधीही समजले नाही. तो फक्त उणिवांकडे पाहत राहिला. कारण तुम्हाला माहीत नाही की तुमच्या आधी या पृथ्वीवर किती लोक आले आहेत ज्यांनी त्यांचे आयुष्य अपूर्ण जगले आहे.
काही अजूनही जगत आहेत. म्हणून ते जसे आहेत त्याचप्रमाणे ते तुम्हालाही त्यांच्या रंगात रंगवू इच्छित आहेत. परंतु ही चांगली सुरुवात कोणा ना कोणाबरोबर तरी होईलच. मग ती तुमच्यापासूनच का नाही? तुम्हीच ते बना आणि स्वीकारा की तुम्ही खास आहात, तुम्ही सुंदर आहात, तुम्ही गुणवान आहात, तुम्ही खूप प्रेमळ आहात, तुम्ही एक सुंदर आत्मा आहात आणि तुम्ही निश्चितपणे स्वतःचे रक्षण तर करालच. तुम्ही तुमचे जीवन स्वतःशी पूर्णतेने जगालच आणि जे सुंदर सोल्स तुमच्या आजूबाजूला आहेत, म्हणजे जे अज्ञानात जगत आहेत, ज्यांच्या आत अपूर्णता आहे, प्रयत्न करा की तुम्ही त्यांची अपूर्णता देखील दूर करू शकाल. कारण जेव्हा तुम्ही मोकळेपणाने आणि आनंदाने जगता, जेव्हा तुम्ही स्वतःला पूर्ण समजता, जेव्हा तुम्ही तुमचे वेगळेपण अनुभवता आणि आनंदाने जीवन जगता, तेव्हा तुम्हाला हसतमुखाने आणि सुंदरतेने आयुष्यात पुढे जाताना पाहून, लोकांना मदत करताना पाहून तुम्ही त्यांच्यासाठी प्रेरणा बनता. मग एक तर ते तुमच्याकडून अप्रत्यक्षपणे शिकतील किंवा धैर्य एकवटून ते थेट तुमच्याकडे येतील आणि विचारतील की तुमच्या आनंदाचे रहस्य काय आहे? तुम्ही इतके आनंदी का आहात? तुम्ही स्वतःमध्ये इतके पूर्ण कसे आहात? आम्हालाही सांगा. म्हणून तुम्ही त्यांनाही सांगायला हवे. आणि अशा प्रकारे जर तुम्ही तुमच्या आयुष्यात 2-4 लोकांचेही जीवन सुधारले तर तुमचे या ग्रहावर येणे यशस्वी होईल. आणि जर तुम्ही इतर कोणाचेही जीवन सुधारू शकला नाही तरीही तुम्ही तुमचे जीवन पूर्ण आनंदाने जगाल. म्हणून आजपासूनच तुमच्या मनात हा विश्वास दृढ करा की तुम्ही देवाची सर्वोत्तम निर्मिती आहात आणि देव केवळ एकच नाही तर अनेको निर्मिती करण्यास सक्षम आहे. पहा, त्याने आपल्या सर्वांना किती वेगळ्या पद्धतीने बनवले आहे, परंतु आपण सर्वजण आपल्या पद्धतीने खूप सुंदर आहोत. आणि जो जितका जास्त स्वतःवर प्रेम करतो तो तितक्याच अधिक आनंदाने स्वतःचं जीवन जगतो. त्याचे आरोग्यही तितकेच चांगले राहते आणि त्याचे मनही तेवढेच जास्त आनंदी राहते. त्यांच्या मनात चांगले विचार येतात, ते चांगल्या भावनांनी वेढलेले असतात, त्यांचे वर्तन स्वतःबद्दल आदरयुक्त असते, प्रेमाने भरलेले असते आणि ते इतरांवरही प्रेम करतात. त्यांना मनापासून खूप चांगले वाटत असते. ते नाचत राहतात आणि हसत राहतात. ते जीवनात प्रत्येक स्थान प्राप्त करतात. तो माणूस आयुष्यात प्रत्येक त्या गंतव्यस्थानी पोहोचतो जो माणूस आतून सहजतेमध्ये, एकरूपतामध्ये आणि कृतज्ञतेने स्वतःसोबत राहतो. देवाने मला ज्या पद्धतीने बनवले आहे, मला हे जीवन पूर्णपणे स्वीकार आहे.
या जगाच्या मानकांनुसार तुमचा रंग, रूप किंवा उंची काहीही असो, काहीच फरक पडत नाही. जगाने बनवलेल्या निकषांमध्ये यशाचे निकष, शिष्टाचार आणि वृत्तीच्या निकषांमध्ये तुम्ही बसता की नाही ह्याने काहीच फरक पडत नाही. तुम्ही तर तुमचे जीवन आनंदाने जगत आहात, नाही का? हेच रहस्य आहे. देवाने आपल्याला जसे बनवले आहे तितकेच परिपूर्णपणे स्वतःला स्वीकारणे. देवाची प्रत्येक निर्मिती परिपूर्ण आहे, संपूर्ण आहे. आणि जेव्हा देवाने त्याच्या मुलांना असे बनवले आहे आणि त्यांना प्रेमाने या पृथ्वीवर पाठवले आहे, तर सर्व काही चांगलंच चांगलं आहे ना? म्हणूनच जेव्हा तुम्ही स्वतःवरच्या प्रेमाने स्वतःला स्वीकार करून जगता तेव्हा तुम्ही परिपूर्णतेत जगता. एखादी व्यक्ती जरी तुम्हाला कोणत्या ना कोणत्या प्रकारे कमी लेखण्याचा प्रयत्न जरी करत असेल, परंतु तुम्ही त्या बाहेरील आवाजांपासून पूर्णपणे दूर असता. तुमच्यावर काहीही फरक त्याचा पडत नाही. तुम्ही तुमच्या स्वतःच्या अशा सकारात्मक आभामध्ये, तुमच्या स्वतःच्या सकारात्मक ऑरामध्ये जगत असता, जिथे तुम्ही हसता, तुम्ही आनंदी असता, खुश असता. आपण आपले जीवन खूप मजेने आणि आनंदाने जगतो आणि हीच जीवन जगण्याची खरी मज्जा आहे. रहस्य खूप सोपे आहे, स्वतःला स्वीकारण्याची शक्ती, स्वतःला स्वीकार करणे. कारण ज्याने स्वतःला जसे आहे तसे स्वीकारले आहे त्याने स्वतःमध्ये पूर्णता प्राप्त केली आहे. आता स्वतःला स्वीकारण्याचा अर्थ असा नाही आहे की तुम्ही देवाने बनवलेली ही सुंदर निर्मिती याला कधीही चमकवणार नाही किंवा निखारणार नाही. ती चमकू द्या, कारण देवाने तुम्हाला सौंदर्याने निर्माण केल्यानंतर पाठवले आहे. परंतु देवाने तुमच्या आत बरेच कौशल्य देखील दिले आहे, तुम्हाला कौशल्याने भरून पाठवले आहे. मग तुम्ही देवाचाच एक अंश आहात ना? जेव्हा देव तुम्हाला निर्माण करण्यास सक्षम आहे तेव्हा तुम्ही देवाचे हे कार्य पुढे स्वीकारण्यास देखील सक्षम आहात. आयुष्यभर तुमच्या अंतरात्म्यातून जो पण आवाज येत असला तरी स्वतःला चमकवत राहा, स्वतःला निखारत राहा, स्वतःला सुधारत राहा, स्वतःचं सौंदर्य खुलवत राहा, स्वतःला सजवत राहा आणि तुमचे जीवन सुंदरपणे जगत राहा. पण हे सर्व तुमच्या आत असले पाहिजे. स्वतःला बाहेरील जगाशी जोडलेले ठेवून पूर्णपणे आरामशीर, पूर्ण रिलॅक्स, शुद्ध शांततेसह, आनंदाने, संपूर्णतेने, कृतज्ञतेने जेव्हा तुम्ही तुमचे जीवन अशा प्रकारे जगता की तुम्ही बाहेरील जगाशी जोडलेले आहात आणि डिस्कनेक्ट देखील आहात, तेव्हा या कनेक्ट आणि डिस्कनेक्टमधून खूप आनंद असतो. सर्वांना माहीत आहे की आपण त्यांच्यामध्ये आहोत आणि तरीही आपण आपल्या स्वतःच्या सौंदर्यात हरवलेले आहोत, आपल्या स्वतःच्या आनंदात हरवलेले आहोत. यामुळे बाहेरील जग आपल्यावर कितीही घाणेरडे रंग फेकण्याचा प्रयत्न करत असले आणि आपल्याला रंगहीन बनवण्याचा प्रयत्न करत असले तरी ते रंग आपल्यावर चढतच नाहीत. आपल्यावर त्याचा काहीही परिणाम होत नाही. ते सर्व रंग पूर्णपणे कच्चे राहतात आणि आपण स्वतःच्या सौंदर्याच्या रंगात हरवून आणि आपण पूर्ण आनंदाने एक अद्भुत जीवन जगत राहतो आणि आपल्याला जीवन जगण्याचा खरा आनंद मिळतो. म्हणून लक्षात ठेवा, तुम्ही खूप प्रिय आहात, तुम्ही खूप सुंदर आहात, अद्वितीय आहात. तुमच्यासारखा कोणीही कधीच नव्हता, ना कोणी दुसरा आहे आणि ना कोणी कधी होणार आहे. म्हणून आज स्वतःवर प्रेम करा, स्वतःचे लाड करा आणि तुम्ही देवाचा एक भाग आहात हे पूर्णपणे लक्षात ठेवून ते तुमच्या हृदयात साठवून ठेवा. आजपासून पूर्णतेने जीवन जगायला सुरुवात करा, खूप फायदे होतील. दुसऱ्यांच्या टीकेचा परिणाम, त्यांची नकारात्मकता समाप्त, काहीही टिकणारच नाही. कोणी कितीही नकारात्मकता तुमच्यावर फेकण्याचा प्रयत्न केला तरी ती नकारात्मकता घसरून जाईल, निघून जाईल. कितीही अडचण आली तरी, कितीही मोठे आव्हान आले तरी तुम्ही सक्षम असाल, कारण की तुम्हाला आतून विश्वास असेल की मी म्हणजे देवाने निर्माण केलेली सुंदर संपूर्ण निर्मिती आहे, ज्याच्या आत फक्त ताकद आहे. माझ्या मार्गात कोणतीही अडचण आली तरी मी त्यावर मात करण्यास सक्षम आहे. हा विश्वास तुम्हाला धैर्य देईल आणि तुम्हाला पुढे जाण्यास मदत करेल. तुलनात्मकतामुक्त, स्पर्धात्मकतामुक्त जीवन जगता तेव्हा तुमच्या आतून आनंद येईल आणि तुम्ही संपूर्णतःमध्ये, खुशीमध्ये, प्रत्येक लोकांमध्ये बसूनही तुम्ही खूप चांगलं स्वतःला एक राजा फील कराल. मग कोणाकडे मोठी गाडी आहे किंवा कोणाकडे तुमच्यापेक्षा जास्त आहे ही चिंता तुमच्यातून नाहीशी होईल, कारण तुम्हाला हे रहस्य कळेल की भौतिकवादी गोष्टींपासून खूप वर जाऊन पूर्णतेने जगण्यातच अंतिम आनंद आहे. असे बरेच लोक आहेत ज्यांचे खूप सारे नातेसंबंधी आहेत, खूप काही त्यांनी जमा केलेले आहे, पण ते स्वतःसोबत पूर्ण नाही आहेत. त्यांना स्वतःमध्ये अपूर्णता जाणवते. त्यांच्या मनात ती राजेशाही गोष्ट असते की त्यांच्याकडे जे आहे त्याच्यातच सर्व काही मज्जा घेतली जाईल. ते त्यांच्याकडे जे आहे ते ते उपभोगतात.
ते लोक खूप आनंदाने जगतात, खूप मजा करतात. म्हणून स्वतःशी जुळण्याचे, स्वतःवर प्रेम करण्याचे खूप फायदे आहेत आणि तुम्ही सर्व प्रकारच्या आजारांपासून सुद्धा दूर राहता. ना शरीर आजारी पडते ना मन आजारी पडते. तर हवंय काय अजून आयुष्यामध्ये? जीवनात हेच तर आवश्यक आहे की शरीर पूर्णपणे निरोगी असले पाहिजे आणि मन देखील पूर्णपणे हसत आणि आनंदी असले पाहिजे आणि पूर्णतेने समाधानाने या जीवनाचा प्रवास पूर्ण करा. हाच तर जीवनाचा खरा अर्थ आहे. तुम्ही देवाची एक अद्वितीय निर्मिती आहात. तुमच्या आत ईश्वर आहे. आपल्या सर्वांमध्ये ईश्वर आहे आणि कारण आपल्या आत ईश्वर आहे आणि आपण सर्व परिपूर्ण आहोत या विश्वासाने मी तुमच्या आत असलेल्या ईश्वराला नमन करते. तुमच्या या विशिष्टतेवर मला खूप आनंद होत आहे. मला खूप अभिमान आहे, कारण मलाही हे देखील कळले आहे की मी देखील एक अद्वितीय आत्मा आहे, एक शांत आत्मा आहे. म्हणून ज्याप्रमाणे मला माझ्या आत ही भावना जाणवली, मला माहीत आहे की आज नंतर तुम्हालाही तुमच्या आत तीच भावना जाणवेल आणि तुमचे जीवन तुम्ही आनंदाने जगाल. जसे तुम्ही आज बदलला आहात त्याचप्रमाणे इतर लोकांना देखील बदलण्यासाठी हा व्हिडिओ इतरांसोबत शेअर करा.